महाराष्ट्रातून मान्सून परतण्यास पोषक हवामान असल्याने राज्यात पावसाने उघडीप दिली आहे. कमाल तापमानात वाढ झाल्याने राज्यात ऑक्टोबर हीटचा चटका तापदायक ठरतोय. आज 12 ऑक्टोबर रोजी राज्यात पावसाच्या उघडीपीसह उन्हाचा चटका कायम राहण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलाय. शनिवारी म्हणजेच काल 11 ऑक्टोबर रोजी सकाळपर्यंतच्या 24 तासांमध्ये सोलापूर येथे राज्यातील उच्चांकी 34.6 अंश तापमानाची नोंद झाली. सोलापूर पाठोपाठ अमरावती आणि चंद्रपूर येथे 34 अंशापेक्षा अधिक तापमानाची नोंद झाली. आज 12 ऑक्टोबर रोजी राज्यात उघडीपीसह उन्हाचा चटका कायम राहण्याची शक्यताही वर्तवण्यात आली आहे. नैऋत्य मोसमी वाऱ्यांनी शुक्रवारी म्हणजेच 10 ऑक्टोबर रोजी संपूर्ण गुजरातसह महाराष्ट्र, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश आणि बिहारच्या काही भागातून काढता पाय घेतलाय. अलिबाग, अहिल्यानगर, अकोला, जबलपूर, वाराणसी, रक्सोलपर्यंत मान्सूनच्या परतीची सीमा शनिवारी म्हणजेच काल 11 ऑक्टोबर रोजी कायम होती. पुढील 2 दिवसात संपूर्ण महाराष्ट्रासह देशाच्या बहुतांश भागातून मान्सून परतण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे.